3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. राज्य सरकार येत्या अक्षय तृतीयेला लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट पैसे जमा करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
नाही, लाडक्या बहिणीचं जे काही आम्ही प्रत्येक महिन्यात ठरवलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केला जाणार आहे. यंदाच्या वर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल बुधवारच्या दिवशी संपूर्ण भारतवर्षामध्ये आपण साजरी करत आहोत आणि अशा वेळी लाडक्या बहिणींना या अक्षय तृतीयेच्या दिवशी काही मौल्यवान दागिन्यांची, वस्तूंची खरेदी करता यावी, अक्षय तृतीयेचा सण साजरा करता यावा या उद्देशानं महिलांच्या खात्यामध्ये याच दिवशी लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता 1500 रुपयांच्या स्वरूपामध्ये जमा केला जाणार आहे. सरकारनं त्याबाबतची घोषणा केलेली आहे. लक्षात घ्या, 28, 29 आणि 30 या 3 दिवसांमध्ये प्रत्येकी 12 + 12 + 12 अशा 36 जिल्ह्यांमध्ये हा लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता जवळपास 3500 कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. आता 28 तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होतील, 29 तारखेला कोणते जिल्हे आणि 30 तारखेला कोणते, तर या सर्वांची यादी त्या ठिकाणी प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. सर्वात आधी आपण 28 तारखेला ज्या 12 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपये जमा होणार आहे त्या जिल्ह्यांची यादी एकदा बघून घेऊ. एकूण 12 जिल्हे आहेत. त्यानंतर 29 तारखेची यादी आणि त्यानंतर 30 तारखेची यादी आपल्याला त्या ठिकाणी बघायची आहे. सुरुवात करूया 28 तारखेपासून. त्यापूर्वी लक्षात ठेवा, अनेक लाडक्या बहिणींना वाटत होतं की 2100 रुपये त्यांना या ठिकाणी मिळतील. त्यासाठी एकनाथदादा शिंदे, सर्वांचे लाडके पूर्वीचे मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री या एकनाथदादांनी देखील खूप सारे प्रयत्न केले, परंतु अर्थ खात्याकडून तशी परवानगी मात्र मिळाली नाही. सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि त्यामुळे 1500 रुपयांवरच लाडक्या बहिणींना या ठिकाणी सध्या तरी तात्पुरत्या पद्धतीनं समाधान मानावं लागणार आहे. तर चला ठीक आहे, 600 रुपये कमी येत आहेत परंतु मिळत आहेत 1500 रुपये एप्रिलचा हप्ता. जाणून घेऊया कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत आणि त्याहूनही महत्त्वाची अपडेट अशी की 4 बँकांचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. ज्या महिलांचं पोस्टामध्ये खातं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. 4 बँकांमध्ये मोठा इश्यू, टेक्निकल इश्यू आलेला आहे आणि त्यामुळे कदाचित अक्षय तृतीयेचा मुहूर्त या बँकांचा हुकू शकतो आणि त्यामध्ये त्यांना अजून काही दिवस वाट पाहावी लागू शकते. तर त्या 4 बँका कोणत्या त्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहेत. आपण सुरुवात करत आहोत कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये 28 तारखेला पैसे जमा होणार आहेत त्याच्यापासून. तर बघा, पहिला विभाग आहे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये त्या ठिकाणी अकोला आणि अमरावती या 2 जिल्ह्यांना 28 तारखेला पैसे येणार आहेत. दुसरा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, त्याच्यामध्ये बीड आणि छत्रपती संभाजीनगर या 2 जिल्ह्यांमध्ये पैसे येतील. कोकण विभागातून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या 2 जिल्ह्यांना 28 तारखेला पैसे येत आहेत.
नागपूर विभागामध्ये नागपूर आणि वर्धा या दोन जिल्ह्यांना, दोन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात 28 तारखेला पैसे जमा होतील. नाशिक विभागामधून धुळे आणि नाशिक या दोन जिल्ह्यांची निवड आहे, तर पुणे विभागामधून सातारा आणि पुणे हे दोन जिल्हे, अशा 12 जिल्ह्यांना 28 तारखेला त्या ठिकाणी अगदी सकाळी म्हणजे सकाळपासून त्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होईल, प्रत्येकी 1500 रुपये. आता त्यानंतरची आपण यादी पाहूया 29 तारखेची. बघा 29 तारखेला, आणि महत्त्वाची गोष्ट, 4 बँकांचं विसरू नका. जर तुमचं खातं त्या 4 बँकांमध्ये असेल तर नक्की तुम्हाला खबरदारी कोणती घ्यायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून पैसे तर तुम्हाला मिळतील परंतु लेट, उशिरा मिळणार आहेत. सोबतच 9 लाख महिलांना, लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्यात सरकारनं घरचा रस्ता दाखवलाय आणि त्याच्यामध्ये अजून जवळपास 4.5 ते 5 लाख महिलांना मार्चमध्ये या योजनेतून सरकारनं बाहेर काढले. त्यांची देखील एक सेपरेट यादी आलेली आहे. ती यादी जर तुम्हाला पाहायची असेल, त्या यादीत तुमचं नाव आहे की नाही, अपात्र महिलांची यादी, अपात्र लाडक्या बहिणींची यादी, तर ती यादी देखील इंटरनेटवरती अवेलेबल आहे. ती जर पाहायची असेल, कसं पाहायचं ते सुद्धा ही एकदा मी लिस्ट वाचून दाखवतो, त्यानंतर तुम्हाला मी ते सांगतो. ठीक आहे, कोणत्या 4 बँकात पैसे येणार नाहीत आणि कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र, म्हणजे पहिल्या 9 लाख, आताच्या 4.5 ते 5 लाख, जवळपास 13 ते 14 लाख महिला अपात्र आहेत. तुमचं नाव त्याच्यामध्ये आहे का, कसं पाहायचं ते देखील आपण बघू. चला आता 29 तारखेला बघा, 29 तारखेला अजून 12 जिल्हे आहेत, मंगळवारचा दिवस आहे. तर बघा त्याच्यामध्ये अमरावती जो विभाग आहे त्या ठिकाणी बुलढाणा आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांना पैसे येतील 29 तारखेला. छत्रपती संभाजीनगर जो विभाग आहे त्याच्यामध्ये जालना आणि धाराशिव, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद, जालना आणि धाराशिव या दोन जिल्ह्यांना पैसे आहेत. कोकण विभागातून ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यांमध्ये 29 तारखेला पैसे जमा होत आहेत. नागपूर विभागामध्ये भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यातील, भंडारा आणि गोंदियातील महिलांच्या बँक खात्यामध्ये 10वा हप्ता एप्रिलचा हप्ता जमा होतोय. नाशिक विभागातून जळगाव आणि नंदुरबार या दोन जिल्ह्यांमध्ये पैसे त्या ठिकाणी जमा होतील. आणि जो पुणे विभाग आहे, पुणे विभागातून सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. ठीक आहे, तर आता तुम्हाला आणि ही झाली 29 तारखेची लिस्ट. आता 30 तारखेला अर्थातच ज्या ज्या तुमच्या जिल्ह्याचं जर नाव आलेलं नाहीये पहिल्या दोन याद्यांमध्ये, म्हणजे 28 तारखेची यादी आणि 29 एप्रिलची यादी, तर ज्या ज्या जिल्ह्यांची नावं यायची राहिली, 12 जिल्हे आहेत, त्या सर्व जिल्ह्यांना 30 तारखेला, 30 एप्रिलला त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. तरी पण तुमच्या समाधानासाठी मी ती यादी तुम्हाला वाचून दाखवतो. बघा 30 एप्रिलला आपल्याकडे वाशिम जिल्ह्याला त्या ठिकाणी पैसे येतील. त्याच्यानंतर लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी 4 जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागातून मराठवाड्यातून त्या ठिकाणी पैसे येतील. त्यासोबतच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत. चंद्रपूर आणि गडचिरोली याही जिल्ह्यामध्ये पैसे येतील. अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर आधीचं, ज्याला आपण अहिल्यानगर, अहिल्यादेवीनगर म्हणतो, त्याही पैसे येतील. आणि कोल्हापूर जिल्हा याही जिल्ह्यामध्ये, असे टोटल 12 जिल्हे आहेत. तर त्यांना शेवटच्या दिवशी म्हणजे बरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी 30 तारखेला त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ओके, आता आता महिलांना माहिती आहे की त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका तपासणी करत आहेत. सोबतच RTO, regional transport office म्हणजे परिवहन विभागाकडून सुद्धा त्या ठिकाणी महिलांचा जो डाटा आहे, तर म्हणजे चारचाकी वाहन कोणकोणत्या महिलांच्या घरी आहेत त्याची पण यादी आली. सोबतच इन्कम टॅक्स जो विभाग आहे, बघा सुरुवातीला हे विभाग महिला व बालकल्याण विभागाला सहकार्य करत नव्हते, कारण डाटा फार मोठा आहे. 2.5 कोटी महिलांची पडताळणी करणं एक फार मोठं एक त्याला आपण म्हणतो की असं एक कार्य आहे ज्याला हर्क्युलियन टास्क असं म्हणतात, की जे काम करणं जवळपास अशक्य आहे. तर सुरुवातीला हे विभाग माहिती देत नव्हते, परंतु महाराष्ट्र शासनाकडे आता पैसेच नाहीत आणि जेव्हा माणसाकडे पैसा नसतो तेव्हा माणूस हर प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न करतो आणि कसं का होईना आपल्याला योजना चालू ठेवायची आहे, लाडक्या बहिणींना दिलेलं वचन पूर्ण करायचंय. एकनाथ दादांचं फार मोठं प्रेशर आहे सरकारवर की काही करून लाडकी बहीण तर चालू ठेवायची, पण लाडक्या बहिणींना 2100 रुपये सुद्धा द्यायचे. तेव्हा या सर्व डिपार्टमेंटकडून महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालकल्याण विभागानं माहिती मागून घेतली आणि आता या माहितीच्या बळावरच जवळपास 4.5 लाख महिलांना त्या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेतून हद्दपार करण्यात आलेला आहे. म्हणजे हळूहळू काय 2.5 कोटीवरून शासनाचा विचार आहे की 2 कोटी 1.5 कोटीपर्यंत महिलांची संख्या कमी करायची आहे आणि मग ज्या खरोखर गरीब आहेत, गरजू आहेत त्या महिलांना काय करायचं आपण समोर घेऊन जायचंय. तर आता तुम्हाला जर का तुमचं नाव अपात्रता यादीमध्ये आहे का नाही हे जर चेक करायचं असेल तर ते सुद्धा सांगतो. आणि त्यासोबत दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आज आपल्याला पाहिजे की 4 बँकांचा फार मोठा इश्यू झालाय, तर त्या 4 बँकांमध्ये कदाचित तुम्हाला अक्षय तृतीया होऊन जाईल. आता अक्षय तृतीया आपल्या भारतामध्ये जी आपली हिंदू संस्कृती आहे, जो आपला धर्म आहे, त्याच्यामध्ये अक्षय तृतीयेला 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजलं जातं आणि या दिवशी अनेक लोक म्हणजे अगदी गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, मध्यमवर्गीय असू द्या, सोन्या नाण्याची खरेदी करताना दिसून येतात. असं मानलं जातं की अक्षय तृतीयेला जर आपण सोनं खरेदी केलं तर ते अक्षय टिकतं, म्हणजे त्याचा ऱ्हास होत नाही, त्याचा क्षय, ते नष्ट होत नाही आणि त्यातून आपला फायदाच फायदा होतो, कुटुंबाची भरभराट होते, अशी एक मान्यता आहे पुरातन. आणि त्यामुळे लोक या दिवशी अगदी थोडंसं का होईना, अर्धा ग्रॅम असू द्या, त्याच्यापेक्षा कमी असू द्या, सोन्याची खरेदी करतातच करतात. आणि यासाठीच हा मुहूर्त, या मुहूर्ताची निवड महाराष्ट्र सरकारनं केलेली आहे. तर आपल्या आदितीताई तर त्यांनी देखील सांगितलं की या दिवशी महिलांना सोनं खरेदी करता यावं, त्यांचा सण चांगला साजरा व्हावा यासाठी आम्ही पैसे देतोय. परंतु जर तुमचं खातं या 4 बँकांमध्ये असेल तर मात्र तुम्हाला मोठा इश्यू येणार आहे. आता यातली पहिली जी बँक आहे, तर पहिली बँक आहे बघा ती म्हणजे पोस्ट बँक. होय, post IPPB, India post payment bank. तुम्ही पाहिलं असेल अगदी पहिल्या दिवसापासून पोस्ट बँकेच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, परंतु एक गोष्ट यांची प्रामुख्यानं जाणवते, एक त्याला आपण म्हणतो की एक फ्लॉ आहे, एक त्याच्यामध्ये एक त्रुटी आहे, ती म्हणजे या बँकेची SMS सेवा आता जवळपास 9 महिने झाले आपण पाहतोय, हा 10वा महिना आहे.
यांची जी काही SMS सेवा आहे ती इतकी स्लगिश आहे, इतकी स्लो आहे की SMS पैसे जमा झाल्याच्या नंतर 2-3 दिवसांनी मिळतात. आणि मग लोकांना काय वाटतं, ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत की माझ्या खात्यात पैसे आलेच नाहीत आणि मग त्या सैरभैर होतात, आम्हाला मेसेज करून सांगतात किंवा कमेंट करतात. तर तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट बघा, पोस्ट खात्यानं एक नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्ही मिस कॉल नक्की देत चला. त्याला पैसे पडत नाही, मिस कॉल त्या ठिकाणी आपण द्यायचा आहे. मिस कॉल दिला की मिस कॉल दिल्याबरोबर आपल्याला त्या ठिकाणी आपला बँक बॅलन्स कळतो, आपल्या खात्यात पैसे आले की नाही ते आपल्याला समजतं. आता हा जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला मी पुढच्या आपल्या एका व्हिडिओमध्ये नक्की देईल, या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, सोबत या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तो व्हिडिओ आला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन म्हणजे तुमच्या मोबाईल तो व्हिडिओ दिसून येईल. आता तो प्रॉब्लेम आहे. दुसऱ्या बँका कोणत्या, तर जिल्हा सहकारी बँका, सगळ्या सहकारी बँका, जेवढ्या जेवढ्या कोऑपरेटिव्ह बँका आहेत या बँकांमध्ये पैसे जमा होताना थोडासा लेट ते जमा होतात. म्हणजे ज्या काही नॅशनलाइज बँका आहेत, नॅशनलाइज कोणत्या तर SBI, State Bank of India, Bank of Maharashtra या ज्या बँका आहेत, बँक ऑफ बडोदा, तर त्या बँकांमध्ये खूप लवकर पैसे जमा होतात. सोबतच ज्या काही प्रायव्हेट बँक आहे ज्याच्यामध्ये ICICI bank असेल किंवा ॲक्सिस बँक आहे तर किंवा HDFC bank आहे, त्याही बँकांमध्ये पैसे खूप लवकर जमा होतात. तर त्याही बँकांचा काही इश्यू नाही. परंतु कोऑपरेटिव्ह बँका, सहकारी बँका, ज्या जिल्हा सहकारी बँका जसं की अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँक किंवा पुणे जिल्हा सहकारी बँक, रायगड जिल्हा सहकारी, तर त्या बँकांमध्ये पैसे 1-2 दिवस, कधी 3-3 4-4 दिवस उशिराने जमा होतात. तो एक त्यांचा मोठा प्रॉब्लेम आहे. अजून काय, तर तिसरी जी बँक आहे ती म्हणजे अनेक ज्या पतसंस्था आहेत, अनेक महिलांची पतसंस्थांमध्ये खाती आहेत आणि पतसंस्था चांगल्या म्हणजे काम करतात. ग्रामीण भागामध्ये तुम्हाला जे काही कर्ज वगैरे लागतं तर म्हणजे आपल्या ज्या गरजा असतात तर त्या गरजेला या क्रेडिट सोसायट्या म्हणजे या पतसंस्था खरोखर आपल्या फार मदतीला येतात. तर या ज्या काही सोसायटी आहेत तर त्याही ठिकाणी जर आपली खाती असतील लाडक्या बहिणीची तर त्याही ठिकाणी पैसे यायला थोडासा उशीर होताना दिसून येतो. तर त्यांच्याकडे स्टाफ वगैरे थोडासा कमी असतो, तर तो एक प्रॉब्लेम आहे. आणि चौथा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे आता एक स्मॉल फायनान्स बँका त्या ठिकाणी निघालेल्या आहेत. जर तुमचं खातं त्या स्मॉल फायनान्समध्ये असेल तरी देखील थोडासा लेट हा हप्ता येऊ शकतो. हप्ता येणार आहे परंतु येण्यामध्ये थोडासा लेट होऊ शकतो. तेव्हा या 4 बँका जर तुमची खाती असतील तर थोडंसं तुमचा बँक बॅलन्स हा वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही चेक करा. जर तुम्हाला सगळे नंबर हवे असतील की माझं खातं अमुक अमुक बँकेमध्ये आहे आणि मला त्या माझ्या बँकेतला बँक बॅलन्स चेक करायचा आहे, तर तो कसा चेक करायचा ते सांगण्यासाठी तुम्ही नेक्स्ट पुढच्या व्हिडिओची वाट नक्की बघा. त्या व्हिडिओ तुम्हाला मी सगळे जे काही मिस कॉलचे नंबर आहे ते नंबर मी तुम्हाला देतो. फक्त एक मिस कॉल द्यायचा, लगेच तुम्हाला SMS येणार, त्यात तुमचा बँक बॅलन्स तुम्हाला समजणार. इतकं सोपं आहे. तर तो व्हिडिओ आपण मुद्दामहून तयार करत आहोत आपल्या लाडक्या बहिणींसाठी, आपल्या भगिनींसाठी.
तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल, छोटंसं काम करायचं, लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला न चुकता सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीचं बटन दाबा, ऑलला क्लिक करा. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत, तुमचे जे काही नातेवाईक आहेत त्यांना व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे जरूर शेअर करा, ही नम्र विनंती. आणि जाता जाता कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा. तुम्हाला 28ला हप्ता येणार आहे, 29ला आहे, 30ला आहे, ते सुद्धा आम्हाला सांगा. आणि भेटूया एका नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.